नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण कुकरमध्ये chicken dum biryani बनवणार आहोत. कुकरमध्येही बनवलेली असली तरी हिला लेअरिंगही खूप छान येतात आणि यातला तांदूळ आणि चिकन अगदी परफेक्ट शिजून तयार होतो. अगदी दाणा दाणा भाताचा व्यवस्थित मोकळा तयार झाला आहे. त्याचबरोबर खूप जास्त भांड्यांचा घाट न घालता कमीत कमी भांडी वापरून आपण इथे chicken dum biryani बनवली आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मीडियम आकाराचे चार कांदे घ्यायचे आहे आणि पुढचं जे देठ असतं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आपण तळलेला कांदा म्हणजेच बिरिस्ता या ठिकाणी तयार करणार आहोत. पातळ उभे असे याचे काप करून घ्यायचे आणि हाताने थोडासा असा हा चुरून घ्यायचा, म्हणजे असा एक एक पाकळी याची मोकळी होते. तर चारही कांदे मी या ठिकाणी कट करून घेतले आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला अडीच कप बासमती तांदूळ घ्यायचा आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही या ठिकाणी बासमती तांदूळ वापरू शकतात. मी या ठिकाणी लोकल शॉपमध्ये मिळणारा बासमती तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ तीन पाण्याने हा तांदूळ धुवून घ्यायचा आणि पुरेसं यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये हे तांदूळ सोक करायला ठेवायचे. अर्ध्या तासानंतर हे असे चाळणीमध्ये निथळत ठेवायचे. आता आपण भात तयार करून घेणार आहोत. तर कुकरमध्ये आपल्याला सहा ते सात कप इतकं पाणी घ्यायचं आहे. या पाण्याला हाय फ्लेमवर एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली की यामध्ये आपण खडे मसाले टाकूयात. तर इथे मी एक तमालपत्र, दोन तीन तुकडे दालचिनीचे, चार पाच काळे मिरे, तीन चार लवंगा, दोन हिरवे वेलदोडे, स्टार फूल, मसाला वेलदोडा आणि दोन हिरव्या मिरच्या लांबट आकारात कट करून त्या टाकल्या आहे. यामध्ये सोक केलेला तांदूळ टाकायचा आणि अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने एकदा मिक्स करायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. सात ते आठ मिनिटासाठी हा पाण्यामध्ये उकळवून घ्यायचा. एक सात आठ मिनिटानंतर हा ऐंशी टक्के आपला भात शिजलेला असतो. तर भात तोडून बघितला तर त्याचे असे तुकडे होत आहे, तो मॅश होत नाही आहे, म्हणजे हा ऐंशी टक्के इतका शिजलेला आहे. लगेचच तो आपल्याला या गरम पाण्यामधून एका चाळणीमध्ये निथळत ठेवायचा आहे आणि असा पसरवून ठेवायचा, म्हणजे अगदी दाणा दाणा याचा मोकळा होतो. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तांदूळ असा चाळणीत निथळवून घेतला आहे किंवा पसरवून घेतला आहे. हे जे भाताचं पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, त्याचा वापर आपण पुढे करणार आहोत. तर भात गार होतोय तोपर्यंत इथे अर्धा किलो चिकन मी धुवून घेतलं आहे स्वच्छ. यामध्ये अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर आणि अर्धा चमचा रेग्युलर लाल तिखट टाकला आहे.
यामध्ये आता आपल्याला फ्रेश आलं लसणाची एक मोठा चमचा इतकी पेस्ट टाकून घ्यायची आहे. दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाव कप पुदिन्याची पानं क्रश करून टाकायची आहे. त्याचबरोबर दीड चमचा या ठिकाणी कुठल्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा लिंबाचा रस किंवा अर्धा लिंबाचा रस टाकायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक मोठा चमचा इतकं आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा हाताने याला चांगले हे मसाले आधी चोळून घ्यायचे. यामुळे हे मसाले चांगले या चिकनला लागतात, कोट होतात आणि बिर्याणी खूप छान चविष्ट लागते. आता यामध्ये आपल्याला थ्री फोर्थ कप इतकी दही टाकून घ्यायची आहे. तर शक्यतो फ्रेश दह्याचा वापर करायचा, खूप जास्त आंबट दही या ठिकाणी वापरू नका. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं चमच्याने व्यवस्थित एक जीव याला करून घ्यायचा आहे आणि मॅरिनेट करायला बाजूला ठेवूयात. आता एक छोटंसं वाटण बनवूयात. त्यासाठी भिजवलेले सात ते आठ काजू आणि एक मोठ्या आकाराचा टमॅटो रफली चॉप करून पाणी न टाकता अशी याची पेस्ट तयार करून घ्या. आता ज्या कुकरमध्ये आपण भात केला होता तोच कुकर घ्यायचा आणि यामध्ये आपण आता कांदा तळून घेणार आहोत. तर पाच मोठे चमचे इतकं मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला मीडियम फ्लेमवर सतत असा ढवळत हा कांदा गोल्डन रंगावर तळून घ्यायचा आहे. असा एवढा गोल्डन रंग याला आला की हा आपण काढून घ्यायचा. यातला अर्धा कांदा आपल्याला असाच कुकरमध्ये ठेवायचा आणि अर्धा आपण सजावटीला वापरणार आहोत. आता यामध्ये टमॅटोची पेस्ट टाकायची आहे. तुम्ही बॅचलर असाल, तुमच्याकडे मिक्सरची सोय नसेल तर तुम्ही या ठिकाणी पेस्ट न टाकता अगदी बारीक कट करून घेतलेला टमॅटो यामध्ये टाकला तरीही चालेल. अगदी तेल सुटेपर्यंत मात्र हे टमॅटो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आणि मग यामध्ये आता आपल्याला मॅरिनेट केलेलं सर्व चिकन टाकायचं. लो टू मीडियम फ्लेमवर दोन मिनिटासाठी हे चिकन चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि मग यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हे चिकन आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायची अजिबात आवश्यकता नाही आहे. चिकनचं स्वतःचंच पाणी याला सुटतं. तुम्ही बघू शकता असं ग्रेव्हीसारखं पातळ हे मिश्रण या ठिकाणी तयार झालं आहे चिकनचं. याला एकदा मिक्स करून घेऊयात आणि मग आता आपण भाताची लेअर देणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपण हा भात यावर व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी दाणा दाणा याचा मोकळा झालेला आहे. परफेक्ट असा हा भात शिजून या ठिकाणी तयार होतो. तर ही बिर्याणी करताना मी तीन लिटर कुकरचा वापर केलेला आहे. यामध्ये आपल्याला मिक्सरच्या भांड्यातलं थोडंसं पाणी टाकून ते टाकलं आहे आणि जो भात आपण शिजवून घेतलेला होता भाताचं शिजवलेलं अर्धा कप पाणी टाकायचं. त्यानंतर क्रश करून घेतलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. दुधामध्ये भिजवलेला केसर टाकलेला आहे आणि तळून घेतलेला कांदा टाकायचा. आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या खाली आपल्याला एक तवा ठेवून घ्यायचा आहे. तर पोळी करायचा जो लोखंडाचा तवा असतो तो मी ठेवून घेतलेला आहे आणि मीडियम फ्लेमवर दहा मिनिटासाठी आपल्याला ही अशीच वाफवून घ्यायची आहे. कुकरची शिट्टी नाही झाली तरीही चालेल. एकीकडे आपला चिकन वाफतंय तोपर्यंत मी इथे एक कप दही घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा भाजलेली जिरे, थोडीशी हिरवी मिरची आणि थोडीशी साखर टाकली आहे. याला चांगलं फेटून घ्यायचं आणि एक बारीक चिरलेला कांदा, एक काकडी चिरून टाकली आहे, एक टमॅटो टाकलेला आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि थोडी पुदिन्याची पानं क्रश करून टाकायची. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाव चमचा काळं मीठसुद्धा टाकायचं आहे. याला चांगलं मिक्स करायचं. बिर्याणीसोबत हे रायतं खायला खूप छान लागतं. तर इथे आपलं रायतंसुद्धा रेडी झालं आहे आणि कुकरची पूर्णपणे वाफ निघालेली आहे. तसाच दहा मिनिटासाठी हा कुकर उघडायचा नाही आहे बिलकुल. एकूण आपण या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनिटासाठी ही चिकन बिर्याणी व्यवस्थित वाफवून घेतलेली आहे. सुरुवातीला दहा मिनिट, नंतर आपण दहा मिनिट आपण मीडियम फ्लेमवर ही वाफवून घेतली आहे. तर व्यवस्थित वाफ निघाल्यावरच याचं झाकण उघडायचं. इथे चिकन दम बिर्याणी आपली रेडी आहे. तुम्हीसुद्धा करून बघा.